नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एप्रिल महिन्यातील महत्त्वाचे दिवस. एक एप्रिल. एक एप्रिल हा दिवस आपण एप्रिल फूल म्हणूनही साजरा केला जातो. या दिवशी लोक आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना मूर्ख बनवतात. या दिवशी विनोद केले जातात आणि खोड्या काढल्या जातात. शतकानुशतके साजरा केला जातो. या दिवसाचे खरे मूळ अज्ञात आहे. या दिवशी व्यावहारिक विनोदी केले जातात. या दिवशी मित्रांना सांगितले जाते की चपलांचे फिश उघडलेले आहे. या दिवशी मित्रांना तथाकथित मूर्खांच्या कामांवर पाठवले जाते. या दिवशी मित्रांना धक्का देण्यासाठी नवीन योजना तयार केल्या जातात. दोन एप्रिल हा दिवस जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो. दोन एप्रिलला जागतिक जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेने हा दिवस जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस म्हणून घोषित केला आहे. एप्रिल हा दिवस छत्रपती शिवाजी महाराज पुण्यदिन म्हणून साजरा केला जातो. एप्रिल आजच्या दिवशी तीनशे त्रेचाळीस वर्षापूर्वी म्हणजेच चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती, शनिवार तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी हिंदू पदपदशाहीत अतिशय दुःखद घटना घडली. चार एप्रिल हा दिवस राष्ट्रीय व्हिटॅमिन सी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि आंतरराष्ट्रीय गाजर गोल्डन पिले यांच्या संशोधनामुळे व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट त्वचेला प्रभावीपणे पोहोचवता येते हे समजते. त्यामुळे कॉस्मेटिक्सच्या क्षेत्रात व्हिटॅमिन सीचा वापर वाढला आहे. हा दिवस आहारात गाजराचा समावेश करण्यासाठी प्रोत्साहित करतो. गाजराचा आनंद घेण्यासाठी पाककृती आणि सर्जनशील मार्ग समावेश करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. चार एप्रिल हा ग्रेगरी दिनदर्शिकेनुसार वर्षातील चौऱ्याण्णववा किंवा लीप वर्षातील पंच्याण्णववा असतो. सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस जगातील आरोग्य संघटनेच्या डब्ल्यू एच ओ स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा केला जातो. जागतिक आरोग्य दिनाचे उद्दिष्ट जगातील आरोग्यविषयक समस्यांवर लक्ष वेधणे आणि जागतिक आरोग्य समस्यांवर जागरूकता निर्माण करणे, आरोग्य समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणे, आरोग्याच्या परिणामांमध्ये सुधारणा करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दरवर्षी एक विशिष्ट सार्वजनिक आरोग्य चिंतेवर लक्ष केंद्रित केले जाते.
डब्ल्यू एच ओ आंतरराष्ट्रीय, प्रादेशिक आणि स्थानिक कार्यक्रम आयोजित केले जातात. आठ एप्रिल हा दिवस आंतरराष्ट्रीय रोमानी दिन म्हणून साजरा केला जातो. आठ एप्रिल हा दिवस National All in One Day म्हणून साजरा केला जातो. या दिवशी निसर्गाच्या सौंदर्यावर आणि जीवनातील अद्भुत गोष्टींवर प्रतिबिंबित केले जाते. ग्रेगरियन दिनदर्शिकेनुसार आठ एप्रिल हा दिवस वर्षातील अठ्ठ्याण्णववा किंवा लीप वर्षातील नव्याण्णववा दिवस असतो. नऊ एप्रिल हा दिवस जलसंधारण दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सी आर पी एफ शौर्य दिन म्हणूनही साजरा केला जातो. नऊ एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी गुजरातच्या कच्छमधील रण येथे सी आर पी एफने पाकिस्तानची लष्करी ब्रिगेडचा हल्ला परतावून लावला होता. या लढाईत सी आर पी एफने सहा सहा जवान गमावले होते. अकरा एप्रिल हा दिवस जागतिक पार्किंग दिन म्हणून साजरा केला जातो. मातृत्व दिन, राष्ट्रीय पाळीव प्राणी दिन आणि जागतिक पार्किन्सन दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय सुरक्षा मातृत्व दिन. भारत सरकारने दोन हजार तीन मध्ये डब्ल्यू आर ए आयच्या प्रस्तावानुसार अकरा एप्रिलला राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन म्हणून मान्यता दिली. कस्तुरबा गांधी यांच्या कस्तुरबा गांधी यांचा जन्मदिन अकरा एप्रिल रोजी असतो. राष्ट्रीय पाळीव प्राणी दिन. पाळीव प्राण्यावर प्रेम करणे आणि त्यांच्याशी असलेल्या विशेष बांधवांबद्दल जागरूकता आणण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. अनाथ पाळीव प्राण्यांना मदत करण्यासाठी हा दिवस प्रोत्साहित केला जातो. पार्किन्सन्स हा मज्जासंस्थेचा विकार आहे. या दिवशी या आजारपणाबद्दल जागरूकता वाढवली जाते. या आजाराचे ग्रस्त असलेले लोक सामान्य लोक यांना आजाराचे वास्तव समजण्यास मदत होते. तेरा एप्रिल हा दिवस जालियनवाला बाग स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. तेरा एप्रिल हा दिवस राष्ट्रीय स्क्रॅबल दिवस आणि शीख नववर्ष म्हणून साजरा केला जातो. अल्फ्रेड मार्शल बट्स यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीस अठराशे नव्याण्णव रोजी झाला होता. त्यांच्या जन्माच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय स्क्रॅम्बल दिवस म्हणून साजरा. शीख नववर्ष आणि खालसा पंथाच्या स्थापनेच्या स्मरणार्थ तेरा एप्रिलला बैसाखी साजरी केली जाते. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी इंग्रजांनी अमृतसर येथील जालियनवाला बाग येथे निशस्त्र लोकांच्या सभेवर रायफलीच्या गोळ्या झाडल्या होत्या. या हत्याकांडामध्ये अनेक लोक मृत्यू झाले होते. जालियनवाला बाग हत्याकांड, ज्याला अमृतसर हत्याकांड असे म्हणतात, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी घडले.
चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवसाला आंबेडकर जयंती किंवा भीम जयंती असे ओळखले जाते. हा दिवस सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक स्वरूपाचा असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजकारणी आणि समाजसुधारक होते. ते भारतीय राज्यघटनेचे त्यांनी गरीब, दलित आणि मागासवर्गीयांसाठी काम केले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी लढा दिला. आंबेडकर जयंतीला समानता दिन असेही म्हणतात. महाराष्ट्र शासन या दिवसाला ज्ञान दिन म्हणूनही साजरे केला जातो. बारा एप्रिल जागतिक कला दिन. या दिवशी कलात्मक अभिव्यक्ती आणि सन्मान यांच्याबद्दल यांच्याबद्दल संबंध मजबूत करण्याचे उद्देश असतो. या दिवशी कलाकारांचे योगदान आणि त्यांच्या कलेचे महत्त्व साजरे केले जाते. कलात्मक अभिव्यक्तीच्या विविधतेबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. कलाकारांचे योगदान आणि त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका ओळखली जाते. कलाप्रेमींच्या कलेला चालना मिळते. कलेची विविधता आणि ती आपल्या जीवनात खेळत असलेली भूमिका साजरी केली जाते. युनेस युनेस्कोने दोन हजार बारामध्ये जागतिक परिषदेत पंधरा एप्रिल हा दिवस जागतिक कला दिन म्हणून घोषित केला होता. सोळा एप्रिल हा दिवस जागतिक ध्वनी दिवस म्हणून साजरा केला जातो. जागतिक आवाज दिन आणि राष्ट्रीय केळी दिवस म्हणून साजरा केला जातो. सतरा एप्रिल सतरा एप्रिल जागतिक हिमोफिलिया दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय हायस्कूल राष्ट्रीय हायकू कविता दिवस आणि इतर काही जयंत्या, पुण्यतिथी साजरे केले जाते. जागतिक हिमोफिलिया दिन हा दिवस जागतिक Federation of Haemophilia W H F साजरे करते. हिमोफिलिया हा एक दुर्मिळ आणि गंभीर अनुवंशिक रक्तस्राव विकार आहे. हा दिवस सर्वांना सर्व सर्जनशीलतेमध्ये हात घालण्यासाठी प्रोत्साहित करणे हा असतो. हायकू कविता हा जपानी कवितेचा एक प्रकार आहे. अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारा स्मारके व जागा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्मारके आणि या दिवशी स्मारके आणि साइट्ससाठी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. मानवी वारसा जन जतन करणे, सांस्कृतिक वारसा, स्मारकांचे महत्त्व आणि त्यांचे संवर्धन करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पृथ्वीवरील सांस्कृतिक वारसा आणि विविधता याबद्दल जागरूकता निर्माण करणे. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय स्मारके आणि ठिकाणे परिषद I C O M O S ने अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून जाहीर केला.
जागतिक यकृत दिन दरवर्षी एकोणीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. यकृताच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि यकृताच्या चांगल्या आरोग्यास प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. एकवीस एप्रिल भारतीय नागरिक सेवा दिन. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये दिल्लीतील मेटकाफ हाऊसमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना संबोधित केले होते. या दिवसाचे स्मा स्मरणार्थ भारत सरकारने दोन हजार सहा पासून एकवीस एप्रिल हा दिवस नागरिक सेवा दिन म्हणून साजरा करण्याचे जाहीर केले आहे. नागरिक कर्मचाऱ्यां कर्मचारी नागरिकांच्या हितासाठी स्वतःला पुन्हा समर्पित करतात. सार्वजनिक सेवेसाठी आणि कामातील उत्कृष्टतेसाठी त्यांच्या वचनबद्धतेचे नूतनीकरण नूतनीकरण करतात. सरदार वल्लभभाई पटेल यांनी नागरी सेवा सेवकांना भारतीय पोलादी चौकट असे संबोधले होते. एप्रिल हा दिवस जागतिक पृथ्वी दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक वसुंधरा दिन. पृथ्वीच्या पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी नवकल्पना आणण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केले जातात. या दिवशी पृथ्वीच्या परिसंस्थेचे आणि मानव जातीशी असलेल्या नातेसंबंधाचे रक्षण करण्यासाठी जागरूकता निर्माण केली जाते. अमेरिकेत बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी पहिल्यांदा जागतिक वसुंधरा दिन साजरा करण्यात आला होता. या दिवशी सुरुवात जॉन मॅकोनेल यांनी केली होती. तेवीस एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. तेवीस एप्रिल इंग्रजी भाषा दिन. हा दिवस वाचन, प्रकाशन आणि कॉपीराइटला प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो. विल्यम शेक्सपियर आणि इका गार्सिलासो डे ला वेला वेगा यांच्या मृत्यूची जयंती तेवीस. मिग्वेल सर्वांटेस सावेद्रा यांचेही निधन तेवीस एप्रिल सोळाशे सोळा रोजी झाले होते. वाचकांना वाचनाचा आनंद, पुस्तक वाचण्याच्या फायद्याबद्दल घेण्यास प्रोत्साहन करणे, जागरूकता पसरवणे. जागतिक पुस्तक दिन साजरा करण्याची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युनेस्को येथे सुरू करण्यात आला. चोवीस एप्रिल हा दिवस भारतीय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पंचायती राज मंत्रालय उत्सव साजरे करते. आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून संविधान त्र्याहत्तरवी सुधारणा कायदा लागू करण्यात आला. या कायद्यामुळे पंचायती राज संस्थांना संवैधानिक दर्जा मिळाला. या कायदा तळागाळातील पातळीपर्यंत राजकीय सत्तेचे विकेंद्रीकरण झाले. कानाकोपऱ्यात लोकशाही व्हावी यासाठी पंचायती राजव्यवस्था अस्तित्वात आली. पंचायती राज संस्था तळागाळातील विकास उपक्रमांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार आहेत. पंचवीस एप्रिल हा दिवस जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मलेरियाला नियंत्रण ठेवण्याच्या प्रयत्नांना मान्यता दिली जाते. या दिवशी मलेरिया रोखण्यासाठी, त्यावर उपचार करण्यासाठी कराव्या कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांची जाणीव करून दिली जाते. मलेरिया हा एक परजीवी संसर्गजन्य आहे. मलेरियामुळे गंभीर आज आजार होऊ शकतात आणि कधी कधी प्राणघातक सुद्धा ठरू शकतो. मलेरिया हा आजार मादी एनोफिलिस डासामुळे होतो. जागतिक मलेरिया दिन पहिल्यांदा दोन हजार सात मध्ये जागतिक स्तरावर साजरा करण्यात आला होता. सव्वीस एप्रिल हा दिवस जागतिक बौद्धिक मालमत्ता दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय मदत हा घोडा दिवस, जागतिक पायलट दिवस, जागतिक बौद्धिक संपदा दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय मदत हा घोडा दिवस घोडाप्रेमी आणि वकिलांना सैन्यात सामील होण्यासाठी आणि गैरवर्तन झालेल्या घोड्यांना संरक्षण देण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक पायलट दिवस दरवर्षी सव्वीस एप्रिलला साजरा केला जातो. जाग जागतिक बौद्धिक संपदा दिवस. जागतिक बौद्धिक संपदा दिवस संघटनेने डब्ल्यू I P O दोन हजार मध्ये या कार्यक्रमाची स्थापना केली होती. एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिन म्हणून साजरा केला जातो. बॅले नृत्याचे संपादक जीन जॉर्जेस नोव्हेल नोव्हेरे यांना यांचा जन्मदिन असल्याने हा दिवस साजरा केला जातो. उद्देश: नृत्याचे महत्त्व सांगणे, जगभरातील नृत्यांना प्रोत्साहन देणे, नृत्यांशी संबंधित विविध कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजित करणे, नृत्य प्रकाराचा चाल नृत्य प्रकाराला चालना देणे. International theatre institute I I I T I ने हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा दिवस साजरा करण्याची सुरुवात इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू झाली. तीस एप्रिल आंतरराष्ट्रीय प्रतिपच्छंद्रलेखव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवस्व मुद्रा भद्राय राजते शहासुनो शिवस्व मुद्रा भद्राय राजते. शिवाजींची राजशाही शिक्का संस्कृतमध्ये मजकूर होते. याचा अर्थ असा की शहाजीचा पुत्र शिवाजीचा हा शिक्का प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे आकाराने वाढत जाणारा चंद्रहीन रात्रीनंतरचा पहिला दिवस. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या उपस्थित मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा न होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुक.